मित्रांनो, तुम्हाला जर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी B C A, M C A, data science या अभ्यासक्रमानंतर प्रवेश घ्यायचा असेल तर आता सी ई टी एक्झाम ही कंपल्सरी आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला जी सी ई टी द्यायची आहे ती सी ई टी किती गुणांची असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला पासिंगसाठी किती गुण असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर त्या सी ई टीचं स्वरूप कसं असणार आहे, तुम्हाला फीस किती असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच तुम्हाला सी ई टी देण्यासाठी जो ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे ते देखील कसं करायचं आहे हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तसेच इतर अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणारच आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त न घेता सुरू करूयात चा व्हिडिओ. बघा मित्रांनो, या ठिकाणी B C A, M C A व डेटा सायन्स शिक्षणक्रम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ही प्रवेश परीक्षेबाबत सूचना आहे. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता B C A, M C A व डेटा सायन्स शिक्षणक्रमाच्या प्रथम वर्षाचे ऑनलाईन प्रवेश दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून या शिक्षणक्रमाच्या प्रवेशाकरिता प्रवेश परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. याकरता प्रवेश परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनी प्रथम खालील सूचनांचे अवलोकन करायचं आहे. B C A, M C A व data science, B S C data science, okay, शिक्षणक्रमास प्रवेश घेण्यासाठी प्रथम प्रवेश परीक्षा म्हणजेच एंट्रन्स एक्झामिनेशन म्हणजे सी ई टी देणं बंधनकारक असून या प्रवेश प-, परीक्षा ऑनलाईन पद्धतीनेच घेण्यात येतील. याकरता विद्यापीठाच्या पोर्टलवर बघा या ठिकाणी H T T P S semicolon double slash Y C M A P P dot Y C M U dot O R G dot in slash log in या लिंकवर ऑनलाईन प्रवेश परीक्षेकरता प्रथमतः रजिस्टर हिअरद्वारे तुम्हाला तिथून नोंदणी करायची आहे. मित्रांनो, ही लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ले-, अ, नोंदणी करू शकता. तसेच नोंदणी कशी करायची यावर देखील एक स्पेशल व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवणार आहोत. नंतर बघा, नोंदणी करण्यापूर्वी उमेदवारांनी माहिती पुस्तिकेमध्ये नमूद केलेली B C A, M C A व B S C data science शिक्षणक्रमाची पात्रता असल्याची खात्री करूनच नोंदणी करायची आहे. त्याची देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. प्रवेश परीक्षेत नोंदणी केल्यानंतर उमेदवारास सराव परीक्षा म्हणजेच डेमो टेस्ट म्हणजेच मॉक टेस्ट उपलब्ध करून देण्यात येईल तुमच्या लॉग इनवर. तुम्हाला अगोदर लॉग इन करायचं आहे. ओके, त्यानंतर प्रवेश परीक्षा एंट्रन्स टेस्ट देता येईल. सदर परीक्षेचा सविस्तर तपशील हा खालीलप्रमाणे आहे. तर बघूयात आपण नेमकं ही जी परीक्षा आहे याचा तो तपशील आहे. म्हणजे सर्वप्रथम बघा, प्रवेश परीक्षा जी नोंदणी आहे त्या नोंदणीचा जो कालावधी आहे तो आहे चौदा जून दोन हजार पंचवीसपासून ते तेरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत. आता प्रवेश परीक्षेचा दिनांक चौदा जून ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस असा आहे. ही एकूण शंभर गुणांची परीक्षा असणार आहे. प्रत्येक गुणाला प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहेत. एकूण प्रश्न हे पन्नास आहेत आणि जास्तीत जास्त तुम्हाला पन्नास मिनिट एवढा वेळ आहे. तुमचा कट ऑफ हा चाळीस गुण असणार आहे. म्हणजे मित्रांनो बघा, तुम्हाला वीस प्रश्न तरी पन्नासपैकी वीस प्रश्न किमान येणं गरजेचं आहे. ओके, आता प्रवेश शुल्क हे रुपये पाचशे आहे. तीन प्रयत्नात जर तुम्ही प्रवेश परीक्षा अनुत्तीर्ण झालात तर तुम्हाला पुन्हा पाचशे रुपये भरून परत जास्तीत जास्त परीक्षा देता येईल. म्हणजे एकदा पाचशे रुपये भरले तर तुम्हाला तीनदा परीक्षा देता येईल. परत फेल झाले तर परत पाचशे, परत तीन परीक्षा. ओके, विद्यार्थ्यांनी आता या ठिकाणी महत्त्वाची सूचना बघा, विद्यार्थ्यांनी परीक्षेनंतर लगेचच आपण क्वालिफाय झाले आहेत की नाही याबद्दल माहिती मिळवायची आहे. आता प्रवेश परीक्षेकरता जी लिंक आहे ती या ठिकाणी दिली आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्स ऑलरेडी दिलेलीच आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन लिंक बघू शकता. यानंतर बघा, सदर प्रवेश परीक्षेत पात्र असल्याबाबतचे प्रमाणपत्र प्रवेश घेताना इतर शैक्षणिक कागदपत्रासह अपलोड करणे आवश्यक राहील. तुम्हाला प्रमाणपत्र ज्यावेळेस तुम्ही C E T exam pass झाला त्यासोबत तुम्हाला तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट्स देखील अपलोड करणं आवश्यक आहे तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी. B C A, M C A व B S C data सायन्ससाठी माहिती पुस्तिकेची लिंक या ठिकाणी दिली आहे. ते ठिकाणी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून प्रॉस्पेक्टस मिळवू शकता, माहिती पुस्तक मिळवू शकता. प्रवेशाकरता देखील ते देखील लिंक तुम्हाला त्या ठिकाणी मी देणार आहे. तर तुम्हाला याबाबत काही अडचण किंवा शंका असेल तर तुम्हाला या ठिकाणी विद्यापीठाचे हेल्पलाईन नंबर दिले आहे, मोबाईल नंबर दिला आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही किंवा मेलवर तुम्ही तुमचा क्वेरी, तुमची अडचण त्या ठिकाणी मांडू शकता. आणि अशाच प्रकारचं महत्त्वपूर्ण अपडेट पुढील या ठिकाणी आपण अपलोड करणार आहोत. धन्यवाद.